द्राक्षे खाण्याचे फायदे. द्राक्षांमध्ये पुरेशा प्रमाणात कॅलरीज, फायबर आणि जीवनसत्वे सी आणि ई आढळतात. द्राक्षे खाण्याचे अनेक फायदे आहेत कारण द्राक्षांमध्ये जीवनसत्वे के, क सोबतच व्हिटॅमिन बी सहा देखील आढळते. द्राक्षांमध्ये पोटॅशियम, कॅल्शियम, मॅग्नेशियम, फॉस्फरस आणि सोडियम सारख्या खनिजे भरपूर प्रमाणात असतात, म्हणूनच द्राक्षांना आरोग्यासाठी खूप फायदेशीर असलेल्या सुपरफूडच्या श्रेणीत स्थान दिले जाते. द्राक्षे खाल्ल्याने पचनसंस्था निरोगी ठेवण्याच्या समस्येपासून आराम मिळणे असे अनेक फायदे आहेत. म्हणून द्राक्षांचे सेवन आरोग्यासाठी फायदेशीर आहे. द्राक्षांचे औषधी गुणधर्म. मधुमेह असलेल्या लोकांसाठी द्राक्षे देखील खूप फायदेशीर आहे. हे रक्तातील साखरेची पातळी कमी करण्याचे काम करते. याशिवाय ते लोहाचा एक उत्कृष्ट स्रोत देखील आहे. मायग्रेनच्या वेदनांनी ग्रस्त असलेल्यांसाठी द्राक्षाचा रस पिणे खूप फायदेशीर आहे. काही काळ नियमितपणे द्राक्षाचा रस सेवन केल्याने ही समस्या दूर होऊ शकते. हृदयाशी संबंधित आजारांसाठी देखील हे विशेषतः फायदेशीर आहे. दररोज पन्नास ग्रॅम द्राक्षे खाल्ल्याने सर्दीपासून सुटका मिळते. द्राक्षे खाल्ल्याने रक्तदाब सामान्य राहतो. द्राक्षे खाल्ल्याने रक्तदाब नियंत्रणात राहतो. द्राक्षे मधुमेहमध्ये फायदेशीर आहेत. द्राक्षे खाल्ल्याने बद्धकोष्ठतेपासून आराम मिळतो. चेचक असलेल्या रुग्णाला द्राक्षे खायला दिल्यास आराम मिळतो. जर हृदयात वेदना होत असतील तर अर्धा कप द्राक्षाचा रस प्यायल्याने आराम मिळतो. मीठ आणि काळी मिरीसोबत द्राक्षे खाल्ल्याने बद्धकोष्ठतेपासून आराम मिळतो. अर्धे डोके दुखत असलेल्या रुग्णासाठी ज्यामध्ये सूर्योदयापूर्वी वेदना सुरू होतात, सूर्यप्रकाशाबरोबर ते वाढतच जाते. अशा परिस्थितीत सूर्योदयापूर्वी अर्धा कप द्राक्षाचा रस प्यायल्याने डोकेदुखी बरी होते. मूत्रपिंडदुखी असल्यास ताजी द्राक्षाची पाने सुमारे पाच शून्य एन ग्रॅम पाण्यात बारीक करा, थोडे मीठ घाला आणि गाळून घ्या. रुग्णाला ते प्यायला द्या, त्यामुळे वेदना कमी होतात. जर तुम्हाला भूक वाटत नसेल आणि त्यामुळे तुमचे वजन वाढत नसेल तर तुम्ही द्राक्षाचा रस देखील घेऊ शकता. याचे सेवन केल्याने बद्धकोष्ठतेची समस्या दूर होतेच, शिवाय भूक वाढण्यासही मदत होते. रक्ताच्या कमतरतेवर मात करण्यासाठी एक ग्लास द्राक्षाचा रस दोन चमचे मधात मिसळून प्या. हे रक्ताची कमतरता दूर करते, तसेच हिमोग्लोबिन वाढवते.